Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
दापोरी कासार येथे अहिल्यादेवी पाणी वापर संस्थेची मार्गदर्शन बैठक संपन्न. दापोरी कासार येथे बेंबळा पाटबंधारे विभाग व ज्ञान साधना शिक्षण संस्था यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने दापोरी कासार गावात अंगणवाडीमध्ये मुलांना शुभांगी भोकटे यांच्याकडून ड्रेस वाटप करण्यात आला. तसेच प्रवीण आंबटकर यांनी मुलांना नोटबुक व पेन या साहित्याचा वाटप केला. या कार्यक्रमामध्ये बहुसंख्येने शेतकरी वर्ग उपस्थित होते. दापोरी येथील धानोरा मुख्यालय असलेल्या अहिल्यादेवी पाणी वापर संस्थेचे शेतकरी उपस्थित होते. या शेतकऱ्यांना शुभांगी भोकटे यांनी पाणी वापर संस्थेविषयी माहिती दिली. यावेळी पाणी वापर संस्थेचे अध्यक्षा छाया दांडेकर तसेच पाणी वापर संस्थेचे सदस्य उपस्थित होते. धानोरा सर्कल प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.
बेंबळा पाटबंधारे विभाग आहे, त्याचबरोबर ज्ञान साधना शिक्षण संस्थाच्या वतीने हे गाव माझ्याकडे आहे. आणि आपले जे इथे बसलेले शेतकरी वर्ग आहे, या शेतकरी वर्गांसाठी ज्यांच्या शेतामध्ये पाटसऱ्या, त्याचबरोबर कालवे मायनर जे गेले असतील अशा शेतकऱ्यांसाठी मला इथे काम करायचं आहे. फक्त तुमच्या शेतकऱ्यांचा मला सपोर्ट पाहिजे आहे. याचबरोबर कलेक्टरनी आपल्या या एक एक पाणी वापर संस्था मला मागितली, जी ऍक्टिव्ह आहे, ज्या गावातील लोक ऍक्टिव्ह आहे, अशी एक पाणी वापर संस्था त्यांना द्यायची आहे जिथे आपलं काम चांगलं होईल. आणि सर्व शेतकरी जे मीटिंगला येतात नाही येत त्यांनी इथून पुढे आपल्या मीटिंगला यायचं आहे आणि असाच प्रतिसाद त्या पाणी वापर संस्थेमध्ये सुद्धा दाखवायचा आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचं जर भविष्य उजळलं तर आपोआपच त्यांचं कुटुंबाची प्रगती होईल आणि कुटुंबाची प्रगती झाली तर गावाचा विकास, जिल्ह्याचा विकास, तालुक्याचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणूनच शेतकऱ्यांचा प्रतिसाद मला पाहिजे आहे. देणार का? आवाज नाही आला? ठीक आहे.